हाय, आज मी आता शेतामध्ये आलेली आहे. आमच्या आमोशा असल्यामुळं माऊलाईच्या अं, पाया पडायला. बरेच वर्ष झालं मला ह्या दुखण्यामुळं काही येणं होत नव्हतं, पण आज थोडंसं बरं वाटायला लागलं आता थोडं ह्या महिन्यामध्ये, म्हणून म्हणलं चला शेतात जाऊन आपलं देवाचं दर्शन घ्यावं. खूप आमच्या शेतामध्ये इतकं सगळं निसर्गरम्य वातावरण आहे. माऊलीच्या इथं सुद्धा हे फुलांचे झाडं हे ते, परत सीताफळाची बाग आहे. सगळं सीताफळाला भरपूर सीताफळ आलेले होते. रामफळ वगैरे सगळे झाडं इतकं छान आहे, नारळाचे झाडं हे ते. पण मला काय ह्या ह्याच्यामुळं या या उपभोग घेताच येत नाही याचा. पण आता मी ठरवलंय आजपासून की आता चार आठ दिवसाला शेतात एक चक्कर मारायची. खूप खूप शेत शेतात आल्यानंतर मला जरा थोडंसं बरं पण वाटेल म्हणून हे केलेलं आहे. मला ते ट्रॅक्टर,
थांब. हं. माझा
माझा नातू बघा ते ट्रॅक्टर मध्ये कसा खेळतोय. माझ्या नाताला पण खूप आवडतंय शेतात यायला. आता शेतामध्ये आमच्या
ते.
जनावर ते पण आहेत, पण आता सध्या तिकडं सोडलेले आहेत, ते गडे घेऊन गेलाय. ते नातू खूप त्या जनावर हंबा हंबा म्हणून खेळतोय. मग आता ते नाताला पण घेऊन येणार आहे मी, म्हणजे थोडस मनाला प्रसन्न हे ते वाटेल. हा. शेतात मी पहिलं चांगली होते त्यावेळेस येत होते, त्या त्यावेळेस असे सगळे फुलांचे झाडं पण लावलेले आहेत. गुलाब, चाफा, मोगरा, शेवंती सगळे झाडं सुद्धा आहेत. इतकं कुणी आलं तर इतकं मस्त मस्त उगं शेतामध्ये मधून घरी जाऊ सुद्धा वाटत नाही. मी आता थोड्या दिवसांनी शेतात आमच्या घर सुद्धा आहे राहायला, मग थोड्या दिवसांनी मी शेतातच आता राहणार आहे. मस्तपैकी खूप प्रसन्न वाटायला लागले मला. आणि मग व्हिडिओ करायचं मन झालं, म्हणलं व्हिडिओ करावा, सगळ्यांना दाखवावं आमच्या शेतातलं पण सगळं. आता दररोज थोडं थोडं शेतातलं काय काय आहे ते मी दाखवून. मला काय जास्त असं फिरता वगैरे येत नाही. माझ्या सुनबाई किंवा कुणी असं बरोबर असलं तर त्याच व्हिडिओ करते ता. मग बरोबर कुणी नसलं की मला तर काय जागचं हलता येत नाही, वॉकरवर चालावं लागतंय. त्याच्यामुळं जसं कुणी असेल त्या पद्धतीनं मी व्हिडिओ तयार करणार. मा माझा व्हिडिओ हे केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांची मी आभारी आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.